चला मंडळी, सगळ्यांनाच आवडतील असा आपण आज चाट तयार करूया. तर इथे मी मक्याचे दाणे वाफवून घेतलेले आहेत, त्यामध्ये दोन चमचे बटर मिक्स करून घ्यायचं आहे. बटरसुद्धा छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आवडीप्रमाणे आपल्याला कांदा, टोमॅटो आणि त्याचबरोबर इथे मी तिखट लाल मसालासुद्धा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर चाट मसाला असेल तर थोडंसं टाकला तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. अगदी थोडंसं मीठ इथे घातलेलं आहे. मका वाफवतानासुद्धा मी इथे मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे इथे मी थोडंसं मीठ वापरले आहे. त्यानंतर आपल्याला मस्त मुलांच्या आवडीचं चटपटीत असं चीज घालायचं आहे. चीज बघितलं तर मुलं का नाही खाणार आणि हा मस्त चाट होतो तयार. तर तुमच्या आवडीप्रमाणे चीज याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, सगळं याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. मंडळी, खरं सांगते, हा चाट एकदम खाण्यासाठी भन्नाट लागतो. एकदा हा चाटला नक्कीच ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने चाट आपला खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. मस्त एकदम गरमागरम खाण्यासाठी घ्यायचा आहे. प्लेटमध्ये इथं चाट घेतलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही वरून जरी चीज घातलं तरी चालेल. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.